अस्सलाम आप देख रहे हैं जाने सार न्यूज में आपका स्वागत है। आज की की तरफ हम आपको दिखाते हैं कळवण मध्ये मोकाट गायींचा थरकाप एकाचा मृत्यू एक जण जखमी कळवण शहरातील मर्चंट बँकेजवळ दो दोन पांढऱ्या रंगाच्या गायींनी दोन ज्येष्ठ नागरिकांवर अचानक हल्ला केला या हल्ल्यात सत्तर वर्षीय श्री भालचंद्र रघुनाथ मालपुरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दुसरे एक ज्येष्ठ नागरिक गंभीर जखमी झाले आहेत मोकाट जनावरांचा सुळसुळाट कळवण शहरासह अनेक मोठ्या शहरांमध्ये वाढत चालला दिवसा दिवसाढवळ्या मुख्य रस्त्यांवर गायी बैल यांचा मुक्त संचार वाहन चालकांसाठी आणि पादचाऱ्यांसाठी जीवघेणा ठरत आहे ही।, ही समस्या केवळ कळवणपुरतीच मर्यादित नाही संपूर्ण राज्यातील शहर नगर परिषदा महानगरपालिकांमध्ये मोकाट जनावरांचा त्रास तीव्र बनला आहे त्यामुळे या गंभीर प्रश्नाला आता कुठेतरी आळा घालणे गरजेचे झाले आहे स्थानिक प्रशासनाने याची तात्काळ गंभीर दखल घ्यावी अशी मागणी संतप्त नागरिकांमधून होत आहे दरम्यान पायी चालणाऱ्यांनी आणि वाहन चालकांनी आणि विशेषत आपल्या लहान मुलांची खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे अगर आपने अभी तक हमारे चैनल सब्सक्राइब नहीं किया तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर